डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळाने अनुदानित विद्यालय विनाअनुदानित करण्याचा घाट घातला आहे. अनुदानित शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांना काम न देता एका खोलीत टांगून ठेवले आहे. त्यामुळे शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी एका खोलीत बसून आहेत. आजी माजी विद्यार्थ्यांनी हे महाविद्यालय अनुदानितच राहावे म्हणून हे साखळी उपोषण केले आहे. आज त्या साखळी उपोषणाला एक महिना पूर्ण झाला. पत्रव्यवहाराच्या माध्यमातून देखील आंदोलकांनी मागण्या प्रशासनाकडे पोहोचवल्या, मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. पावसाळी अधिवेशन संपले. प्रशासनाच्या माध्यमातून आमचा प्रश्न निकाली लावावा अशी आमची मागणी होती. मात्र शिक्षकांना शिकून दिले जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. ज्या शिक्षकांना मारहाण झाली त्यांना न्याय द्यायचे काम पोलीस प्रशासनाने केले, मात्र प्रभाकर देसाईंना अटक का होत नाही? याकरता आज डोंबिवलीतून इंदिरा गांधी चौक ते पेंढारकर कॉलेजपर्यंत प्राध्यापक, शिक्षक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य पालक उपस्थित होते आणि हा लढा अजूनही तीव्र करण्याचा त्यांनी यावेळेस घोषणा केलेली आहे. Bureau report, Dombivli fast.
Bharat Mukti Morcha आणि प्रोटान यांनी जवळजवळ या कॉलेजच्या विरोधामध्ये, कॉलेज प्रायव्हेट होऊ नये यासाठी 36 जिल्ह्यामध्ये चार टप्प्यामध्ये आंदोलन छेडलं होतं. काल तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन होतं, 35 जिल्ह्यात झालेलं आहे आणि कालच ठाणा या ठिकाणी होतं. पण आम्ही विचार केला की ठाणे या ठिकाणी आंदोलन न घेता, रॅली न घेता सेव्ह पेंढारकर कॉलेज याच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्ड होऊन हा मोठ्या प्रमाणावर विरोध करू, यासाठी आम्ही.
नमस्कार. आज आम्ही पेंढारकर महाविद्यालयासमोर निषेध रॅली केली, जनजागृती रॅली केली. ते रॅली डोंबिवली पेंढारकरपासून सुरू झाली, गाडा सर्कलपर्यंत आली. गाडा सर्कलवरून शेलार नाका, शेलार नाक्यावरून टिळकांचा पुतळा, तिथून फडके रोड आणि आज आपण इंदिरा चौकात इथे समाप्त करतोय ही रॅली. आणि ह्या रॅलीच्या मागचा एकच उद्देश असा होता की आपण गेल्या एक महिन्यापासून हे बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आज आपण बघत असाल, शिक्षण विभागाला जाग आली नाही. हे जाग आणण्यासाठी जे झोपलेले शिक्षण प्रसारक, शिक्षण मंडळ आहे, शिक्षण संचालक झाले, उपसंचालक झाले, मुंबई विद्यापीठ झालं, धर्मदाय आयुक्त झालं, हे जे सगळे प्रशासन झोपलेलं आहे त्यांना जागा करण्यासाठी आपण ही निषेध रॅली केलेली आहे. आम्ही ही रॅली शांततेत केलेली आहे. जर हे शिक्षण विभागातील धर्मदाय आयुक्त, कुलगुरू हे जर जागे झाले नाही आणि प्रशासक जर नेमला नाही तर हे आंदोलन तिथपर्यंत, विद्यापीठापर्यंत, मंत्रालयापर्यंत आणि शिक्षक विभागा संचालकांच्या दालनापर्यंत हे पोहोचेल, याची मी आपल्याला आज ग्वाही देतो.
नेमक्या किती संघटना?
आज आपल्याला विविध संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. रिक्षावाले संघटनेने पाठिंबा दिला आहे, भाजीफळ विक्रेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे, बामसे प्रोटॉन संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. बरेचसे असे असंख्य डोंबिवलीकरांनी आपल्याला आज हजारोंच्या संख्येने आज इथे उपस्थित राहून आम्हाला एक पाठबळ दिलेलं आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, की अनुदान हे आम्ही कधीच बंद होऊ देणार नाही, याची आम्हाला शाश्वती दिली सर्व डोंबिवलीकरांनी.